गाणं लावा.
आम्हाला माहिती आमच्या लेकराचे किती हाल आहेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. दहा पाच जण नसन घेतला तुम्हाला विश्वासात, द्या ना सोडून. झाला असेल तुमच्यावर एखाद्यावर अपमान झाला असेल, द्या सोडून. नसताना तुम्ही टीव्हीला पेपरला आला एखाद्या दिवशी, द्या जाती जाती सोडून. करा तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं. आमच्याकडून तुमचं मन दुखावला असेल, दुखू द्या एखाद्या वेळेस दुखावलं. एकदा आरक्षण मिळवून दिल्यावर दोन तोंडात आणा आमच्या, काय हरकत नाही. पण आज ती वेळ नाहीये. ही जात खूप दिवसांनी एकत्र आली. ह्या दबावामुळे खूप कामं व्हायला लागलेत आपल्या समाजाचे खूप.
वाट चालावी घेऊन डोळ्यात सपान कोर, दीन दुःखाची गाऱ्हाणी मांडावी देवाच्या भोर. आसुरात अखंड धावल न्यायाला दिशा, भेदभावाच सुटल तोल मिटल घोर. ओढ पाहून राजाची, ओढ पाहून राजाची, गोर गरीब गहिवरला, आज सोडून त्या काळा देव माणूस अवतरला.
मी समाजात असन नसेल, फक्त मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं, मी तुमच्या असं नसेल मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय सरकार पडू द्यायची नाही. आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले, तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे. आपले पोरं संपले पाहिजे, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही.
तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला, तुला भेटून दुःखाचा पूर झनात ओसरला, संकटात सोबतीला दारात अवतरला, देव माणूस अवतरला, देव माणूस अवतरला, देव माणूस अवतरला, देव.
माणूस अवतरला.
माझा जीव पणाला लावला आणि पुढच्याही काळात लावणार. आज माझ्यासाठी माझा मराठा समाज राज्यातला घराघरातून पेटून उठला की या भूमीला जर न्याय द्यायचा असेल आणि दान द्यायचं असेल तर या पोराच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे. आणि घरातल्या माता मावल्याचा अख्खा महाराष्ट्र पेटून उठला. महाराष्ट्रातल्या माता मावल्यांना आणि मराठा समाजाला सांगतो, तुमचे जे आतापर्यंत या आरक्षणासाठी मुर्दे पडले, यापुढे मी पडून न देण्याचा विडा उचललाय. तुमची एकाचीही ताकद वाया जाऊ देणार नाही. माझा जीव गेला तरी बेहतर, पण मी मराठ्यांची मान खाली होऊ देणार नाही.
गाठ मनी बांधली देणार तू नाही दगा, जिथ मांडशील सभा पाठीशी मराठा उभा. जुन्या काळजाची आस तुझा लागला र ध्यास, अंधाराचा सूर्य तूच, सुखाची तू चांदवात.
मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर मी एवढं टोकाचं उपोषण करणार. एक तर माझी अंतरयात्रा निघणार नसता मराठ्यांच्या माझी एक तर अंतरयात्रा निघणार नसता मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघणार.
हॅलो, चला या ना.